नमस्कार, मी प्रीतम महादेव कापसे, भारतीय जनता पार्टी गडहिंग्लज तालुका अध्यक्ष. या नात्यानं आपल्या गडहिंग्लज तालुक्यातल्या सर्व नागरिकांना एक विनंती करतो की आपल्या यशस्वी व कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस उद्या 22 तारखेला होत असून या वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण रक्तदान करून शुभेच्छा देण्यास आहे. आणि त्यांनी आतापर्यंत देव देश धर्माच्या हितासाठी जो निर्णय घेतला, आता तो परवाच निर्णय घेतलेला 12 गड किल्ल्यांचं युनेस्को वारसा यादीत समाविष्ट करणे, विशालगडाचं अतिक्रमण हटवण्याबाबतचा निर्णय असू दे, आपल्या गायला राजमाताचा दर्जा देण्याचा निर्णय असू दे, आपल्या शालेय विद्यार्थ्यांना पास शाळेमध्ये देण्याचा निर्णय असू दे आणि आपल्या आताच नुकताच झालेला कोल्हापूरच्या सर्किट बेंचच्या बाबतीतला निर्णय असू दे, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींच्यासाठी घेतलेला निर्णय असू द्या, ह्या अनेक कल्याणकारी निर्णयाचा कृतज्ञता पण व्यक्त करायचा व त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण रक्तदान करून द्यायचं योजना आखलेली आहे. या सहभाग ह्यामध्ये आपलं पण तालुका असलं पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये महारक्तदान शिबिर होणार आहे. त्या महाराष्ट्रातल्या महारक्तदान शिबिरामध्ये आपलं पण तालुक्याचं नाव गाजलं पाहिजे. म्हणून ह्या उपक्रमामध्ये गडहिंग्लज तालुक्यातल्या सर्व नागरिकांनी आपल्या मुख्यमंत्रीप्रती रक्तदान देऊन समाजाचं आपण देणं लागतो, समाज हितासाठी आपण रक्तदान करायचं आहे. आपल्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये गडहिंग्लजमध्ये शहरामध्ये श्री राधाकृष्ण मंदिर आधार रोड गडहिंग्लज इथे होणार आहे आणि आपल्या हलकर्णीमध्ये रक्तदान शिबिर होणार आहे आणि नेसरीमध्ये रक्तदान शिबिर होणार आहे. आणि त्या त्या भागातली जास्तीत जास्त संख्येनं रक्तदान शिबिरामध्ये नोंदणी आपलं नोंदवायचं आहे. त्यासाठी आपल्याला माननीय रवींद्र चव्हाण प्रदेश अध्यक्ष यांचा सहीचं प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह मिळणार आहे. आपण सर्वांनी या उपक्रमामध्ये सहभागी होऊन यशस्वीरित्या पार पाडूया. रक्तदान श्रेष्ठ दान.
या रक्तदानासाठी प्रमुख उपस्थिती कोणाची असणार?
या उपक्रमामध्ये आपले चंदगडचे लाडके व तडफदार आमदार माननीय शिवाजीराव पाटील उपस्थिती लावणार आहे. त्याचबरोबर आपले जिल्हाध्यक्ष नाथाजीराव पाटील उपस्थिती लावणार आहे आणि आपल्या भागातल्या सर्व आजी माजी अध्यक्ष, आजी माजी पदाधिकारी, आजी माजी बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहे.